नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने खानदेशी घोटून केलेली वांग्याची भाजी. वरणबट्टीसोबत ही भाजी नक्कीच बनवली जाते, पण ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबतही अप्रतिम लागते आणि फार कमी साहित्यात होते. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात आवश्यकतेनुसार तेल घातलेले आहे. या तेलात मी आधीच भजे आणि कुरडई काढून घेतली होती, म्हणून तेच तेल शिल्लक आहे. पाव चमचा एवढी मोहरी घालून घेतली. त्यानंतर अर्धा चमचे जिरे. मोहरी फुटल्यावर जिरे चांगले तळतळले की त्यानंतर घालूया एक 10 ते 15 कढीपत्त्याची पानं आणि सोबतच घालूया एक पाव चमचा एवढे हिंग. फोडणी चांगली चरचरीत झाली की आता घालूया यात हिरवी मिरची, अद्रक, लसूणचा असा ठेचा करून घेतला खलबत्त्यात, तो घालूयात. हा ठेचा करणं फार महत्त्वाचं आहे. खलबत्त्यातच कुटला तर ह्या भाजीला फार मस्त अशी चव येते, म्हणून मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर असं खलबत्त्यात ठेचून घेतलं बारीक की मस्त असं यात फोडणीत घालायचं आणि चांगला हा ठेचा परतवून परतवून घ्यायचा. या ठेच्यामुळे या वांग्याच्या भाजीला फार मस्त अशी चव येते. आणि चांगलं परतल्यानंतर आता यात घालून घेतली एक पाव चमचा एवढी हळद आणि हळदही यात मिक्स करून घ्यायची. या भाजीला फार कमी साहित्य लागतं आणि कमी साहित्यात सुद्धा ही भाजी फार मस्त होते. मी वांगे आणि बटाटे चिरल्याचा माझा जो व्हिडिओ होता आणि ठेचा खलबत्त्यात ठेचून घेतला होता तो थोडासा स्किप झाला. त्यानंतर फोडणी चांगली चरचरीत बसली की यात वांग्याच्या फोडी घालून घेऊयात आणि आता हे मस्त असं मिक्स करून घेऊयात. फोडींवरच मी एक अर्धा चमचा एवढे मीठ घालून घेतलं, म्हणजे फळभाज्यांमध्ये मीठही मुरतं आणि या वांग्याच्या भाजीत आपण असं मीठ घातल्यावर सर्व मसाल्यामध्ये आणि फोडीमध्ये चांगलं हा रुचकर असं वांगं लागतं. आता तुम्ही पाहू शकता मी इथे वांग्याच्या देठसहित वांगं कट करून घेतले आणि खानदेशात वांग्याच्या देठाचं फार महत्त्व आहे. फोडी कट करताना देठासहितच वांगं ठेवतात. आता यावर झाकण ठेवूया, कुठूनही वाफ जाणार नाही असं 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली. तर हे पहा, अजिबात आपलं वांगं खाली करपलं नाही. आपण मसाल्यातच वांगं सोडलं होतं आणि परतवून घेतलं. आता पुन्हा एकदा तळापासून मिक्स करून घेऊयात. तर हे वांगं आपण कुकरला नाही लावलं तरीसुद्धा मस्त असं घोटल्या जाईल आणि आपण घोटूनही नाही घेणार तरीही मस्त अशी वांग्याची भाजी घोटल्यासारखी शिजेल. आता चांगलं परतवल्यानंतर यात घालूया 1.5 ते 2 ग्लास एवढं गरम पाणी. आपल्याला कोमट पाणी नाही तर गरमच पाणी घालायचं आहे. आणि 1.5 ते 2 ग्लास पाणी घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेऊयात आणि गॅस मोठ्या आचेवर करून एक खळखळ उकळी आणून घेऊयात.
आता मस्त अशी याला खळखळ उकळी आली आहे. आता पुन्हा गॅस मंद आचेवर करायचा उकळी आल्यावर आणि एक झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं शिजू द्यायचं. आता एक 3 ते 4 मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असं आपलं वांगं शिजलं आहे. आपण अजिबात याला रवी लावली नाही किंवा कुकरमध्येही नाही शिजवलं तरीही तुम्ही पाहू शकता वांगं मस्त असं गाळ झालं आहे. आणि फक्त आता जो देठाचा भाग आहे तोच यात मिक्स करायचा आहे आणि चमच्याने असं हे प्रेस करून एकदा असं घोटून घ्यायचं आहे. चमच्यानेच आपल्याला हे असं मिक्स करायचं आहे. तर अजिबात आपण रवीने घोटलं नाही तरीही वांगं मस्त असं घोटल्यासारखं दिसतं आहे. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आपण वाटणातही थोडीशी कोथिंबीर घातली होती ठेचताना खलबत्त्यात आणि वरूनही मस्त अशी कोथिंबीर घातली. तर तुम्ही पाहू शकता घोटलेली वांग्याची भाजी आपली तयार आहे. गरमागरम सर्व करूयात. तर तुम्ही पाहिलं तर आपण कुठेही रवीचा वापर केला नाही किंवा कुकरलाही वांगं शिजवलं नाही तरीही घोटलेल्या वांग्यासारखीच ही भाजी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.